नक्कीच येत्या सतरा फेब्रुवारीला महाराष्ट्रातलं आतापर्यंतच्या बैलगाडी क्षेत्राच्या इतिहासातलं सर्वात मोठं मैदान होणार आहे, कारण या मैदानाचं बक्षीस स्वरूप जे आहे ते खूप आगळं वेगळं आहे. तर आपल्याला one B H K flat हा सतरा फेब्रुवारीला मिळणार आहे. जयंत केसरी दोन हजार चोवीस पर्व दुसरं या स्पर्धेच्या निमित्तानं महाराष्ट्रातील सबंध गाडा मालकांना मी विनंती करतो की तुम्ही या शर्यतीला या, आपली बैलं घेऊन या आणि one B H K flat जिंकण्याची संधी हुकवू नका. कारण खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं पेठनाक्याच्या बैलगाडी क्षेत्राचा इतिहास आहे तर तो इतिहास मी इथं काढणार नाही. मात्र हे मैदान अत्यंत पारदर्शक होणार आहे याबाबत तीळ मात्र शंका नाही, कारण आयोजकांनी या पद्धतीची नक्कीच गोष्टी केलेल्या आहेत. कोणतीही गाडी डायरेक्ट फायनलला पळणार नाही, चिठ्ठ्यांचा कार्यक्रम सुद्धा व्यवस्थितच होणार आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी लक्षात घ्या. सर्वांनी जयंत केसरी दोन हजार चोवीस साठी यायचंय, आपली उपस्थिती दाखवायची आहे आणि या स्पर्धेला यशस्वीरित्या करण्यासाठी आपलं सहकार्य खूप महत्वाचं आहे. आणि खऱ्या अर्थानं बैलगाडा मालक नक्की या स्पर्धेला येतील, आपलं सहकार्य देतील आणि ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आयोजकांना मदत करतील. धन्यवाद.